नमस्कार, पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सध्या आपण चर्चित असलेलं महाराष्ट्रातलं एकमेव गाव म्हणजे मारकडवाडी. अगदी गावची लोकसंख्या अतिशय थोडी आहे, परंतु हे गाव सध्या महाराष्ट्रभर नव्हे देशामध्ये गाजत आहे. त्याचं एकमेव कारण आहे फेर मतदान करण्याची मागणी या गावानी या गा गावातील ग्रामस्थांनी केली आहे. या गावाचे सरपंच आपल्यासोबत आहेत. सरपंच, काय सांगाल, ही फेर निवडणूक तुम्ही जी अ, अ, घेण्याचा निर्णय घेतलेला आहे तर का का घेतलेला आहे आणि आपली काय भूमिका असेल?
का तर आमच्या गावचा इतिहास आहे, गेले पंचवीस तीस वर्षापासून अं, माननीय आमदार उत्तम जानकर साहेबाच्या पाठीशी व मोहिते पाटलाच्या पाठीशी असणारे हे संपूर्ण गाव आणि हे दोन्ही गट एकत्र आल्यानंतर तरीसुद्धा मतदान एवढं कमी का झालं, ह्या गोष्टीबद्दल आम्ही गावकरी असे जमलो. नंतर आम्ही ठरवलं, सगळ्याच्या संगमात विचारून ठरवलं की आपण ग्रामपंचायत गाव लेवलला आपण डबल मतदान घ्यायचं, बॅलेट पेपरवर डबल मतदान घ्यायचं, असं आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं गावकऱ्यांनी.
ई व्ही एमवरती तुमचा आक्षेप आहे का?
हो, निश्चित. का तर आमचं एवढं मतदान गेलं कुठं? का तर गावांचा गावाचा कल कसा होता, वार्ड वाईज जर विचार केला तर आम्हाला कुठल्या वार्डात किती मतदान पडेल हे सगळं आम्हाला बऱ्यापैकी सगळ्यांना समजत होतं. एवढं मतदान कसं घटलं, त्या अनुषंगानं आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की आपण बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं.
एकूण किती मतदान आहे आणि किती टक्के मतदान या ठिकाणी झालं गेलं आहे?
आमचं गावचं मतदान आहे चोवीसशे शहात्तर पैकी एकोणीसशे पाच मतदान पोल झालं आणि माजी आमदार राम सातपुते यांना एक हजार तीन झालं व चालू आमदार जानकर साहेब यांना आठशे पंचेचाळीस मतदान पोल झालं. तर असंही आम्हाला तो निकालच मान्यच नाही, का तर एवढं मतदान कमी होऊ शकत नाही चेअरमन साहेबांना.
आता स- इथं असं समजतंय की प्रशासनाने तुम्ही केलेला अर्ज फेटाळलेला आहे आणि एकशे अडुसष्ट प्रमाणे या ठिकाणी तुम्हाला नोटीस दिलेली आहे, तर काय भूमिका तुमची असेल?
आम्ही गाववाली सगळे मिळून ठरवलं की मतदान हे करायचंच, मतदान हे उद्या सकाळ करायचंच, बॅलेट पेपरवर मतदान करायचं असं सगळ्यांचं आमचं ठरलं.
आता प्रशासन तुमच्यावर कारवाई करण्याच्या तयारीत आहे, काय भूमिका असेल?
गाववाले आम्ही तरीसुद्धा म्हणतोय की मतदान करायचंच, त्या अनुषंगानं मतदान करायचं.
करायचं. आपण पाहतोय की अगदी प्रशासनानं कारवाई करण्याची नोटीस दिलेली आहे, कारवाई करण्याच्या तयारीमध्ये या ठिकाणी प्रशासन आहे, पण गावकरी ठाम आहेत की मतदान करायचं. काय सांगाल?
आम्ही मतदान करण्यासाठी उद्याच्याला ठाम आहे. आम्हाला किती जरी प्रशासनानं द दबाव आणला तरी आम्ही मतदान हे करणारच आहे. आमच्या गावातनं म- मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर आमदार साहेब ही विरोध असताना सुद्धा दोनशे मतदान फक्त मोहिते पाटलाला जात होतं. आणि अशी आता मोहिते पाटील आणि उत्तमराव साहेब ही एक असताना सुद्धा एक हजार अ, तीन जे मतदान गेले ही लीड गावातल्या लोकांना मान्यच नाही. कारण हे सगळं गाव जे आहे ती म्हणजे वरच्या लेवलला मतदान करताना पार्टी हा विषयच नसतो, सगळीजण बसून ठरवते ती त्या हिशोबानं अ, मतदान होतं. मग अशी परिस्थिती आहे.
तुम्हाला असं वाटत नाही की वाटत नाही का की लाडक्या बहिणीचा काय परिणाम झाला असावा?
नाही, आता तो काय एक प्रचाराचा मुद्दा झाला तो त्यांचा. आणि लाडकी बहीण अजून काय स्कीमा काढ, सत्ताधारी आहेत हो ती सरकार सत्ताधारी आहे, कुठल्या स्कीमा काढणार, पैसे स्वरूपात काढणार, अजून कुठल्या कशाच्या योजना कुठले राबवणार, तो विषय वेगळा आहे. लाडक्या बहिणीचा परिणाम या मतदानावरती झालेला नाही आणि लाडक्या बहिणीचा या मतदानावरती परिणाम झालेला नाही असं आमच्या माहितीनुसार. कारण आत्ताच्या निवडणुकीमध्ये लोकसभेप्रमाणे लोकसभेला जसं पवारसाहेबांचं महाविकास आघाडीचं वारं होतं, तसंच या विधानसभेमध्ये सुद्धा त्यांचं वारं असताना असा परिणाम का झाला ही आमची शंका आहे.
काय सांगाल?
काय नाही, आता हे आमच्या गावकऱ्यांनी सगळ्यांनी बसून ठरवलं की आता हे मतदान हे होणारच आहे. आज अं, म्हणजे रात्रीपासून, काल रात्रीपासून हे पोलीस प्रशासनानं एवढं मोठा इथं आरास आणला आहे की अगदी आमच्या गावापेक्षा पोलीसच जास्त झाले तिथं. आता त्यांनी नोटीस वगैरे काढायला चालू केलेलं आहे. तर त्यांनी आता एकशे अडोतीसची नोटीस दिलेली आहे, अडुसष्टीची, आणि आता जे अ, एकशे चव्वेचाळीसच्या तयारीत आहेत, पण त्याला हे गाव आमचं जुमामणार नाही आणि मतदान हे कसल्या परिस्थितीत होणारच उद्या, असं गावकऱ्यांनी ठाम ठरवलेलं आहे.
अडुसष्ट. आपण पाहिलं की या ठिकाणी कोणत्याही प्रकारे या ठिकाणी प्रशासनात दबाव टाकण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा आम्ही मतदान करूच असं मारकडवाडीचे काही ग्रामस्थ सांगतात.